जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीसचा हवामानाचा अंदाज सविस्तरपणे पाहूयात. पाहू मग लॅमिनेशनमध्ये पाहू शकता आपण. आपण तालुक्यानिहाय हवामानाचा अंदाज पाहणार आहोत. सुरुवातीला पाहणार आहोत अहमदनगरचा हवामानाचा अंदाज. किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी पाच पॉईंट एक किलोमीटर राहील, आर्द्रता पंचवीस टक्के, आकाश निरभ्र राहील. अकोला तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान आठ अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन किलोमीटर राहील, आर्द्रता सत्तावीस टक्के, आकाश निरभ्र राहील. जामखेड तालुका पाहूयात. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी चार किलोमीटर राहील, आर्द्रता पंचवीस टक्के, अंशतः कर्जत तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी पाच पॉईंट एक किलोमीटर राहील, आर्द्रता पंचवीस टक्के, आकाश निरभ्र राहील. कोपरगाव तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट तीन किलोमीटर राहील, आर्द्रता एकतीस टक्के, आकाश निरभ्र राहील. नेवासा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट चार किलोमीटर राहील, आर्द्रता एकोणतीस टक्के, आकाश निरभ्र राहील. नेवास्यानंतर आता पारनेर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी चार पॉईंट दोन किलोमीटर राहील, आर्द्रता सत्तावीस टक्के, आकाश निरभ्र राहील. पाथर्डी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट चार किलोमीटर राहील, आर्द्रता बावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. पाथर्डीनंतर राहता तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट सात किलोमीटर राहील, आर्द्रता सत्तावीस टक्के, आकाश निरभ्र राहील. राहुरी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान दहा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट चार किलोमीटर राहील, आर्द्रता पंचवीस टक्के, आकाश निरभ्र राहील.
संगमनेर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान दहा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी चार किलोमीटर राहील. आर्द्रता सव्वीस टक्के, आकाश निरभ्र राहील. शेवगाव तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट एक किलोमीटर राहील. आर्द्रता पंचवीस टक्के, आकाश निरभ्र राहील. शेवगावनंतर श्री श्रीगोंदा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट सात किलोमीटर राहील. आर्द्रता चोवीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. श्रीगोंद्यानंतर श्रीरामपूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान दहा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट सहा किलोमीटर राहील. आर्द्रता बत्तीस टक्के, आकाश निरभ्र राहील. अकोला तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान सोळा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट सात किलोमीटर राहील. आर्द्रता चव्वेचाळीस टक्के, आकाश निरभ्र राहील. अकोट तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट सात किलोमीटर राहील. आर्द्रता बेचाळीस टक्के, आकाश निरभ्र राहील. रिमझिम पावसाची शक्यता. अकोटनंतर बाळापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन किलोमीटर राहील. आर्द्रता अडतीस टक्के, निरभ्र आकाश राहील. रिमझिम पावसाची शक्यता. बार्शी टाकळी हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट एक किलोमीटर राहील. आर्द्रता बेचाळीस टक्के, आकाश निरभ्र राहील. रिमझिम पावसाची शक्यता. बार्शी टाकळीनंतर मूर्तिजापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज. किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट तीन किलोमीटर राहील. आर्द्रता चाळीस टक्के, आकाश निरभ्र राहील. रिमझिम पावसाची शक्यता. पातूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट एक किलोमीटर राहील. आर्द्रता पस्तीस टक्के, आकाश निरभ्र राहील. रिमझिम पावसाची शक्यता. पातूरनंतर तेल्हारा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी एक पॉईंट आठ किलोमीटर राहील. आर्द्रता त्रेचाळीस टक्के, आकाश निरभ्र राहील. रिमझिम पावसाची शक्यता. तेल्हारानंतर अचलपूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट पाच किलोमीटर राहील. आर्द्रता त्रेचाळीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या पावसाची शक्यता. अमरावती तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट नऊ किलोमीटर, आर्द्रता चाळीस टक्के, रिमझिम पावसाची शक्यता. अमरावतीनंतर अंजनगाव सुर्जी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट पाच किलोमीटर राहील. आर्द्रता त्रेचाळीस टक्के, रिमझिम पावसाची शक्यता. अंजनगाव सुर्जीनंतर पैठण तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान सोळा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट आठ किलोमीटर, आर्द्रता तीस टक्के, आकाश निरभ्र राहील.
पैठणनंतर फुलंब्री तालुक्याचा हवामान अंदाज पाहूया. किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी चार पॉईंट तीन किलोमीटर, आर्द्रता सत्तावीस टक्के, आकाश निरभ्र राहील. फुलंब्रीनंतर औरंगाबाद तालुक्याचा हवामान अंदाज पाहूया. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट एक किलोमीटर, आर्द्रता पंचवीस टक्के, आकाश निरभ्र राहील. गेवराई तालुक्याचा हवामान अंदाज पाहूया. किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट नऊ किलोमीटर, आर्द्रता पंचवीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. बीड तालुक्याचा हवामान अंदाज पाहूया. किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन किलोमीटर, आर्द्रता बावीस टक्के, आकाश निरभ्र राहील. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव, हवामान अंदाज पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा, शेतीविषयी माहितीचा व हवामान अंदाजाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.